NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. खड्ड्यांमुळे मजुरांना घेऊन जाणारा ट्रक अडकला. अवजड वाहनांमुळे रस्त्यांची दयनीय अवस्था. जी.एस. विद्यामंदिर वडाळी येथे जागतिक महिला दिन साजरा. मोहिदा शिवारात श्री शिवमहापुराण कथा मंडपाचे भूमिपूजन संपन्न. विकास इंग्लिश मिडीयम स्कूल वडाळी येथे वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. जावदे हवेली येथे जिल्हा परिषद शाळेत जागतिक महिला दिन साजरा. संकल्प नारी ग्रुपतर्फे महिला दिनानिमित्त समाजोपयोगी उपक्रम. श्री जयकुमार रावल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी dondaicha येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा. आता सविस्तर बातम्या. शहादा येथील जुना प्रकाशा रोडवरील MSCB कार्यालयासमोर मजुरांना घेऊन जाणारा ट्रक खराब रस्त्यांमुळे अडकण्याची घटना घडली. रस्त्यावरील खड्डे आणि खचलेला मार्ग यामुळे ट्रकचा चाक रुतला. परिणामी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. डामरखेडा पूल अवजड वाहनांसाठी बंद असल्याने मोठ्या वाहनांची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. मात्र या मार्गावरील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि सततच्या अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे कुकडेल परिसरात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी 1 मे पूर्वी डामरखेडा पूल पूर्ण करण्याचे निर्देश दिले असले तरी कामाचा संथ वेग पाहता निर्धारित मुदतीत पूल पूर्ण होण्याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने तत्काळ उपाययोजना करून रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, NDT news. GS विद्यामंदिर वडाळी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट संगीता पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी कल्पना महिदे, वैशाली गोसावी व इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी ईशस्तवन, वेशभूषा सादरीकरण व मनोगते सादर केली. प्रमुख पाहुण्यांनी संस्कार, स्त्री शिक्षण व संघर्ष या विषयांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन सांस्कृतिक समिती, शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांनी केले. Bureau report, NDT news.
शहादा येथील मोहिदा शिवारात आयोजित श्री शिवमहापुराण कथेच्या मंडपाचे भूमिपूजन व मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात पार पडला. दिनांक 1 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील सिहोर येथील पंडित प्रदीप मिश्रा श्री शिवमहापुराण कथेचे निरूपण करणार आहेत. या कथेचे आयोजन आमदार राजेश पाडवी व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या सोहळ्यासाठी maharashtra, मध्य प्रदेश व गुजरातमधून लाखो शिवभक्त उपस्थित राहणार असून सुमारे 50 एकर जागेवर कथा मंडप उभारला जाईल, तर 70 एकर जागेचे सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येत आहे. भक्तांसाठी भोजन, निवास व आवश्यक सुविधांचे नियोजन समितीतर्फे करण्यात आले आहे. Bureau report, NDT news. वडाळी येथील विकास इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच जयाताई ठाकरे तर प्रमुख अतिथी म्हणून आशाताई चव्हाण, वैशाली गोसावी, SD Bhoi यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विशेषतः 3 विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय akkalkuwa येथे निवडले गेल्याने त्यांना विकासरत्न पुरस्कार तर शिक्षिका चेतना पाटील यांना विकासरत्न आयडियल टीचर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक चंद्रकांत रायसिंग, सूत्रसंचालन अश्विनी सुर्वे तर आभार प्रदर्शन चेतना पाटील यांनी केले. शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. Bureau report, NDT news. Javda येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांना महिला दिनाचे महत्त्व व ग्रामीण महिलांच्या संघर्षमय जीवनाबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. आजही अनेक महिला सकाळी 4 वाजता उठून घरातील कामे पूर्ण करून शेतमजुरीसाठी जातात आणि पुन्हा संध्याकाळी घरी परतल्यावर घराची जबाबदारी सांभाळतात. त्यांच्या कष्टांना सलाम करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो, असे मुख्याध्यापकांनी सांगितले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Sankalp Nari group गेल्या वर्षभरापासून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवित आहेत. गरजू महिलांना साड्या, गुढीपाडव्याला सोनपापडी तसेच थंडीच्या दिवसांत स्वेटर आणि विद्यार्थ्यांना गणवेश वाटप यासारख्या उपक्रमांमध्ये संघटनेचा सक्रिय सहभाग आहे. यंदा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शहादा शहरातील गांधी पुतळा परिसर, पोलीस स्टेशनच्या मागील भाग आणि सरकारी रुग्णालयातील गरजू महिलांना उन्हाळ्यात शीतल पाणी मिळावे यासाठी स्टीलच्या 100 पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमाला ग्रुपच्या अध्यक्षा राधिका सोनार व अनेक मान्यवर उपस्थित होत्या. Bureau report, NDT news.
Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य लीना बुंदाके, महिला पोलीस हवालदार पूजा सोनवणे आणि प्राध्यापिका दीपिका गायकवाड उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती वंदनाने झाली. पाहुण्यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर, आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षिततेच्या महत्त्वावर आपले विचार मांडले. प्राध्यापिका मेघा चव्हाण व विद्यार्थिनी मृणाल जाधव यांनी महिलांच्या प्रगतीसाठी शिक्षण व आत्मनिर्भरतेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे समन्वयक प्राध्यापक RP Chaudhari, प्राध्यापिका योगिता जैन आणि प्राध्यापिका प्रियंका शिंदे यांचे महत्त्वाचे योगदान राहिले. कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर DM Patel, उपप्राचार्य BD Girase आणि प्राचार्य MD Patil यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. Bureau report, NDT news.